महाराष्ट्रातील खासदार असो, आमदार असो, यांनी खुलेआम मराठा समाजासमोर येऊन म्हटलं पाहिजे, मी मराठा आहे, मी मराठ्यांच्या ठाम पाठीशी आहे, तरच मराठा समाज त्यांना स्वीकारेल. नाहीतर पाठीमागे थांबून मी मराठा तुमच्या पाठीशी आहे असं बोलणाऱ्याची गय अजिबात केली जाणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे दादा सांगतील तेच धोरण आणि जे बांधतील तेच तोरण.
बरं, येत्या काळामध्ये दादांनी एखादा निर्णय घेतला, 29 तारखेला निर्णायक बैठक सुद्धा आंतरवाली सराटीमध्ये होणार आहे. राजकीयदृष्ट्या इलेक्शन लढवायची का नाही याच्याकडेही लक्ष दिलं जाणार आहे. आणि पण जर दादांनी निर्णय घेतला, सर्वसामान्यांचा एखादा उमेदवार दिला तर सांगलीकर त्यांच्या पाठीशी उभे असतील का?
सांगलीकर त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहेत. महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये तिसंगी आणि कुच्चीमध्ये प्रथम साखळी उपोषण झालं आणि प्रथम नेत्याला गावबंदीचा ठराव झाला. आज गेले महिना झाला आम्ही सांगलीच्या रॅलीसाठी जनजागृती करत आहेत. कवठेमहांकाळ तालुक्यातील असो, जत तालुक्यातील असो, प्रत्येक गावोगावी पोहोचलेलो आहोत आणि प्रत्येक गावातील सांगली जिल्ह्यातील लोकांची ठाम भूमिका झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे दादा जो काही निर्णय घेतील त्याच्या ठाम पाठीशी राहण्याचा निर्णय सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज यांनी सांगली जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे.
बरं, सांगली जिल्ह्यातल्या मराठा समाजाने निर्णय घेतला आहे. असंही बोललं जात होतं की मराठवाड्यामध्ये जी आरक्षणाची धाग आहे ती सांगली जिल्ह्यात पाहायला मिळेल का नाही किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल का नाही. आता पश्चिम महाराष्ट्रातला मराठा समाज एकवटलेला आहे, तर काय सांगाल तुम्ही? म्हणजे जसं मराठवाड्यामध्ये आहे वातावरण तसंच सांगली पश्चिम महाराष्ट्रात आहे का?
वस्तुस्थिती साहेब अशी आहे की ज्या वेळेला या महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद आहे की पश्चिम महाराष्ट्र एकदा पेटला की परत तो विझवता कुणालाही विझू शकत नाही. आणि एकदा पश्चिम महाराष्ट्र पेटला की त्याचा निर्णय हा होतोच. हा महाराष्ट्राच्या पूर्वज इतिहास आहे. अनेक मंत्री संत्री आमच्या जिल्ह्यात होऊन गेलेले आहेत, त्यांना सुद्धा माहिती आहे त्यांनी महाराष्ट्राचं नाव रोशन केलं, पण या पश्चिम महाराष्ट्रात काय करू शकतं? सत्तेला सुरुंग लावायचं ताकद या पश्चिम महाराष्ट्रात आहे. आणि हा मराठा समाज या पश्चिम महाराष्ट्रातला येणाऱ्या 2024च्या लोकसभेला तुम्हाला 100% विधानसभेला 100% दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
आणि
आज आता आम्ही लोकसभेला सुरुंग लावलाय. लोकसभेला ज्यांनी आमच्यावरती अन्याय केला महायुतीच्या सरकारनं आणि त्यामुळे त्यांना सुरुंग लावलाय.
लोकसभेमध्ये दाखवून दिलंय.
पण महाविकास आघाडीचं सरकार जर त्यांना वाटत असेल ह्यांना सुरुंग लावलाय तर आपला फायदा होईल, पण तुम्ही सुद्धा त्याच माहिती म्हणे आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा आमचं म्हणणं आहे, तुम्ही पण त्याच माहितले म्हणे आहे, म्हणून तुम्हाला सुद्धा आमचा आता इथून पुढे पाठिंबा राहणार नाही. जरांगे पाटील साहेबांचा जो उमेदवार असेल तो दगड उभा करा, दगड उभा करा, तो पहिली शिकलेला असू दे किंवा ग्रॅज्युएशन झालेलं किंवा असू दे किंवा पदवीधर असू दे, त्याच्याच पाठीमागे आम्ही ठामपणे इथून पुढच्या काळामध्ये उभा राहणार आहे आणि त्यालाच विधान भवन बघायला येणाऱ्या का 2024ला मिळणार आहे, एवढं आम्ही खात्रीनिशी सांगतो. आम्ही पदरच्या भाकरी खाऊ, आम्ही रात्री 12-1 वाजेपर्यंत त्यांचा प्रचार करू, पण आम्ही जरांगे पाटील साहेब सांगतील त्याच पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये विधानसभेला काम करणार आहे, एवढं आमची भूमिका आहे.
बरं
मनोजदादा म्हणतील तसं.
तसं.
बरं, ज्या पद्धतीनं मराठवाड्यातून राजमाता जिजाऊ आल्या, जिजाऊ म्हणजे छत्रपती शिवराय हे मराठा.